बोल की भावा. अरे भाई, लागला ना जॉब, मग आता पुढच्या महिन्यात आपल्याकडे आयफोन आहे बघ. विषय आहे का? करतो तुला नंतर, लय जणांचे फोन येऊ राहिले. बाय. ह्याला आपल्याला तर पगार वीसच हजार आहे. ह्याला म्हणलो आता आयफोन घेतो, आयफोनची किंमत तर दीड लाख रुपये. कसं करावं? एक काम करतो, क्रेडिट कार्डवरती घेतो. ह्याला कुठे कळणार आहे मला वीस हजार पगार आहे. आयफोन होऊन जाईल, शो ऑफ करता येईल. चांगली आयडिया आहे. तर मित्रांनो, अशा चुका बरेच जण करतात, ज्याच्यामुळं त्यांच्या करिअरच्या सुरुवातीलाच ते कर्जाच्या घोटाळ्यामध्ये अडकून बसतात, आणि कारण की त्यांना ह्या गोष्टी समजवायला कोणी नसतं. आणि ह्या सगळ्या चुका मी पण केल्या. तर अशा आठ चुका ज्या मी माझ्या करिअरच्या सुरुवातीला केल्या, कारण की मला गाईड करायला कोणी नव्हतं आणि त्यातून मी खूप सारं शिकलो, ते मी तुम्हाला आज सांगणार आहे, जेणेकरून त्या चुका तुम्ही नाही केल्या पाहिजे आणि तुमचं करिअर चांगलं सुरुवात होईल आणि तुमचं फ्युचर पण चांगलं होईल. तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा, कारण की आठवी चूक जर का मी नसती केली तर मला आजपर्यंत खूप लाखो रुपयाचा फायदा झाला असता. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा आणि चॅनलवरती नवीन असाल तर प्लीज सबस्क्राईब करा, कारण की तुमच्यासाठी सबस्क्रिप्शन तर फ्री आहे, पण तुमच्या एका सबस्क्रिप्शनमुळं मला खूप जास्त मोटिवेशन मिळतं तुम्हाला अशा चार गोष्टी शिकवायला. तुमचा अजून टाईम न घेता आपण व्हिडिओला सुरुवात करूया. तर पहिली चूक जी मी माझ्या पहिल्या जॉबमध्ये केली ती म्हणजे सॅलरी येण्याच्या आधी मी क्रेडिट कार्ड घेतलं. म्हणजे मी घेतलं नाही, बँकवाल्यांनी दिलं, एच डी एफ सीचं फ्रीडम कार्ड. ते कार्ड हातात घेतल्यानंतर मला वाटलं की खरंच फ्रीडम मिळालं का काय, कारण की पगार वीस हजार रुपये आणि क्रेडिट कार्डचं लिमिट पस्तीस हजार रुपये. असं वाटायचं की बापरे, दोन महिन्याचा पगार तर माझ्याकडे ऑलरेडी तयार आहे, मला जे पाहिजे ते मी खरेदी करू शकतो. आणि ही सगळ्यात मोठी चूक होती. माझ्यासोबत दोघं तिघं जण जॉईन झाले होते, त्यांना हे ऑलरेडी सांगितलं होतं लोकांनी की क्रेडिट कार्ड घेऊ नको, पण मला काय, मला माहीत नव्हतं. मी घेतलं क्रेडिट कार्ड, कारण की शो ऑफ करायला मजा येते ना की माझ्याकडे क्रेडिट कार्ड आहे म्हणून सांगायला. घेतलं आणि ते कसं वापरायचं हे माहीत नव्हतं. बरं, वापरताना मला परत कळालं की आपण जेवढे पैसे वापरतो तेवढे माघारी भरायचे झालं, पण ह्याच्यामध्ये ह्या एक्स्ट्रा ज्या फी असतात, जे इंटरेस्ट रेट लागतात, ह्या सगळ्या गोष्टी माहिती नव्हत्या, ज्याच्यामुळं माझा खूप जास्त पर्सनल फायनान्स बिघडला. त्यामुळं जर का तुम्ही नवीन नवीन जॉबला लागताय तर क्रेडिट कार्ड प्लीज घेऊ नका. ही झाली पहिली गोष्ट. आता दुसरी गोष्ट जी मी माझ्या पहिल्या जॉबमध्ये केली ती म्हणजे पगार वीस हजार रुपये आणि खर्च तीस हजार रुपये, कारण की क्रेडिट कार्ड. आता ह्या वेळेस आपल्याला माहिती नसतं की जेवढा पगार आहे तेवढाच आपण खर्च केला पाहिजे किंवा त्यापेक्षा कमी केला पाहिजे. आपल्याला वाटतं की ठीक आहे, पुढच्या महिन्यामध्ये जरा खर्च कमी करूया आपण, त्यातले पैसे वापरूया आत्ता आणि नंतर परत ते मॅनेज करता येईल. मग आपण काय करतो की नवीन नवीन जॉब लागला आहे, असं वाटतं की बापरे, पहिल्यांदा जॉब लागला आहे, स्वतःचे पैसे मिळायला लागलेत, महिनाभर मी सगळा कष्ट करून एवढा पैसा कमवला आहे, तर मी चांगला आता त्याचा खर्च करणार. आणि अशा वेळेस आपण मेन मेन गोष्टी विसरतो, जसं की एखादा आपण रूमवरती राहतोय, त्याचं रेंट भरायचं असतं, लाईट बिल भरायचं असतं, काहीतरी बाहेर खायला जायचं असतं, काही ना काहीतरी असतं. ह्या गोष्टी आपण सगळ्या विसरतो आणि आपण शॉपिंगवरती सगळे पैसे उडवायला चालू करतो.
मग ह्यावेळेस काय होतं, पगार वीस हजार आणि खर्च तीस हजार रुपये. तर ह्या गोष्टी आपल्याला अवॉइड करायच्यात. जेव्हा पण आपला पगार येईल तेव्हा फिफ्टी थर्टी ट्वेंटीचा रूल वापरा, जेणेकरून तुम्ही तुमच्या गरजा, तुमचे हाऊसमौज आणि तुमच्या इन्व्हेस्टमेंट किंवा सेव्हिंग असतील ते तुम्ही बरोबर मॅनेज करू शकाल. त्याच्यासाठी मी एक सेपरेट व्हिडिओ बनवला आहे ज्यामध्ये मी सांगितलं की फिफ्टी थर्टी ट्वेंटीचा रूल कसा वापरायचा, तो नक्की बघा या व्हिडिओनंतर, जेणेकरून मी केलेली चूक तुम्ही नाही करणार. आता आपण जाऊया तिसऱ्या पॉईंटकडं. आता तिसरी चूक जी मी केली ती म्हणजे ई एम आय चालू केली. कारण की क्रेडिट कार्ड आहे, ई एम आयवरती आपण काही पण घेऊ शकतो. मग एखादा चांगला मोबाईल लॉन्च झाला ते घेतला, एखादा कॅमेरा आवडतो कॅमेरा घेतला, मग कॅमेरा आला त्यासोबत लेन्स पण पाहिजे ती घेतली, मग लेन्स घेतली तर ट्रायपॉड पण पाहिजे ते पण घेतलं. असं करत करत लिस्ट वाढत गेली आणि ज्यामुळं खूप सारे ई एम आय सुरू झाले. आता ही गोष्ट आपल्याला माहिती नसते की ई एम आय फक्त असं नाही की हजार रुपयाचा खर्च केला आहे आणि ते पा सहा महिन्याचा ई एम आय केला तर ते दोनशे दोनशे रुपये द्यायला लागतील, असं नाही आहे ना. त्याच्यासोबत इंटरेस्ट लागतो, ह्या गोष्टी माहीत नसतात, त्यामुळं खूप जास्त खर्च व्हायला सुरू झाले. आता ह्यामध्ये होतं काय, ई एम आय म्हणजे काय असतं की आपण जे पुढच्या महिन्याची सॅलरी आहे ते आपण आधीच खर्च करून बसतो. म्हणजे दर महिन्याला जी सॅलरी येणार आहे त्याच्यातला ऑलरेडी आपण पैसा खर्च करतोय, पण ह्या गोष्टी आपल्याला माहिती नसतात. त्यामुळे जेव्हा पण तुम्ही नवीन नवीन जॉबला लागाल त्यावेळेस अवॉइड करा कोणताही ई एम आय घेण्याचा. सगळ्या जगाला माहिती की तुम्ही नवीन जॉब लागलाय, तुम्हाला जास्त पगार नाही आहे, तुम्हाला शो ऑफ करायची काहीच गरज नाही. जेवढा पगार आहे त्याच्यामध्ये मॅनेज करा, काही शो ऑफ करायचं नाही. जे आपल्याकडे आहे पैसा तेवढ्यामध्ये घर मॅनेज करायचं, तुमचा फ्लॅट मॅनेज करायचं, तुमचं जे पण एक्सपेन्सेस सगळे मॅनेज करायचे. तर प्लीज ही तिसरी चूक बिलकुल करू नका, कोणताही ई एम आय घेऊ नका. आता चौथी चूक जी इतकी लज्जास्पद आहे की ती मला सांगायला पण नको वाटते, पण मला वाटतंय की तुम्ही ह्या गोष्टी नाही कराव्या, म्हणून मी तुमच्यासोबत मी ओपनली ह्या गोष्टी सांगतोय. ती म्हणजे मी कंपनीकडून एक पर्सनल लोन घेतलं होतं. बऱ्याचशा कंपन्या देतात की जर का तुम्हाला इमर्जन्सी काहीतरी तर तुम्ही त्यांच्याकडून लोन घेऊ शकता आणि ते इंटरेस्ट फ्री असतं. तर मग माझ्यासारखे बऱ्याचशा जणांनी ते ऑलरेडी केलं होतं कंपनीमध्ये की तुम्हाला एखादं बिल पे करायचं आहे, तुम्हाला काहीतरी मेडिकल इमर्जन्सी आली, तुम्हाला काहीतरी पैसे लागणार होते, त्यासाठी आपण कंपनीकडनं लोन घ्यायचं आणि ते बिल पे करायचं. तर प्लीज ही गोष्ट करू नका. हे केल्यानंतर काय होतं, एक तर तुम्हाला इंटरेस्ट फ्री लोन मिळतात ते ठीक आहे, कंपनी तुम्हाला पैसे देते, तुमच्या सॅलरीमधनं परत कट करत जाते, ठीक आहे. पण जोपर्यंत तुमचे ते पैसे कट होत आहेत तोपर्यंत तुम्ही ती कंपनी सोडू नाही शकत. इन केस तुम्हाला चांगली एखादी ऑफर मिळाली, चांगली बेटर अपॉर्च्युनिटी मिळाली, तुम्ही तिथं नाही जाऊ शकत, कारण की तुमच्या ह्या कंपनीमध्ये लोन चालू आहे. तर प्लीज तुमचं काम आणि तुमचे खर्च हे सगळे नीट मॅनेज करा आणि कंपन्यांकडून लोन बिलकुल घेऊ नका, कारण याच्यामुळे तुमचं फ्रीडम सगळं लॉक होऊन जातं. आता पाचवी चूक जे सगळेजण करतात ती म्हणजे लाईफस्टाईल इन्फ्लेशन. आता याचा अर्थ काय होतो की जसा जसा तुमचा पगार वाढतो ना तसं तसं तुम्ही तुमचा खर्च पण वाढवत जाता. आता मला वीस हजार पगार होता, भले मी त्यातला पंचवीस हजार रुपये खर्च करत होतो इकडनं तिकडनं गोळा करून, पण एक वर्षभर चांगलं कष्ट घेतल्यानंतर कंपनीत त्या वीस हजारचा तीस हजार पगार झाला आणि त्या तीस हजारच्या पगारामध्ये मी पंचवीस हजारच माझा खर्च ठेवायला पाहिजे. तर तसं न करता मी माझा महिन्याचा खर्च पंचवीस हजारवरनं पस्तीस हजारवरती नेला. कसं काय? मग पहिल्या जॉबमध्ये तर पगार कमी होता, मग आता जर तुम्हाला चांगले पैसे मिळत आहेत, तुम्ही ब्रँडेड कपडे घेणार, चांगल्या चांगल्या रेस्टॉरंटमध्ये खायला जाणार, परत मूवी थिएटरला मूवी बघायला जाणार, एक्सपेन्सिव्ह वेकेशन्स करणार, कुठेतरी फिरायला जाणार, जे आपल्याला परवडत नाही पण आपल्याला शो ऑफ करायचं असतं. तर ह्या सगळ्या गोष्टी आपण करतो आणि ज्यामुळे आपल्याला खूप जास्त अजून कर्जात डुबायला होतं. तर ह्या सगळ्या गोष्टी आपल्याला अवॉइड करायच्या. जेवढा आपला पगार वाढतोय त्याच्यापेक्षा कमी आपल्याला खर्च कमी ठेवायला प्रयत्न करायचा आहे, जेणेकरून आपला पगार जेवढा वाढतोय ते बाकीचे पैसे सगळे सेविंगमध्ये राहिले पाहिजे. असं नाही की पगार पण वाढला आणि खर्च पण वाढतोय, तर मग त्या पगारवाढीचा फायदा होत नाही काही. तर ही गोष्ट आपल्याला अवॉइड करायची. आता सहावी चूक जी बरेचसे लोक अजून पण करतायत आणि त्यांना हे दिसून येत नाही की हे चुकीचं आहे. आता तुम्हाला माहिती असेल की गुगल जी कंपनी आहे, मायक्रोसॉफ्ट असेल, ॲमेझॉन असेल, ते दरवर्षी काही लोकांना फायर करून टाकतात, म्हणजे त्यांच्या कंपनीतनं काढून टाकतात, कारण की त्यांना काही काम नसतं किंवा ए आयने त्यांचा जॉब घेतला वगैरे सगळं ठीक आहे. तर अशा वेळी आपल्याला आपली सेव्हिंग करणं गरजेचं असतं आणि ही सगळ्यात जास्त मोठी चूक मी केली. मी जेवढा पगार यायचा तेवढाच महिना चालवायचा, नंतर पगार आला की परत पुढचा महिना चालवायचा, हेच करत राहिलो. आणि याच्यामुळे प्रॉब्लेम काय होतो की आपल्याला सवय लागते पेचेक टू पेचेक जगायची, म्हणजे हा पगार एवढ्या महिन्यात घालवायचा, पुढचा पगार त्या महिन्यात घालवायचा, सेव्हिंग काही करायचे नाही. तर ही चूक तुम्ही करू नका. जेव्हा पण तुम्हाला पगार येईल त्यातले थोडेसे पैसे सेव्हिंगमध्ये ठेवा, जेणेकरून तुम्हाला ही सवय नाही लागणार की पेचेक टू पेचेक जगायची. तर ही गोष्ट तुम्ही अवॉइड करा, जेणेकरून तुम्हाला थोडासा बफर राहील, तुमच्याकडे थोडासा फ्रीडम राहील. इन केस एखाद्याला कंपनीतनं काढलं किंवा पगार तुमचा उशीर आला किंवा काही इमर्जन्सी आली, जेणेकरून तुम्ही ते पैसे वापरू शकाल. आता सातवी चूक जी मी तुम्हाला सांगतोय सगळं करा, पण मी तेव्हा केली नव्हती, ती म्हणजे पैसे इन्व्हेस्ट करणं. मी माझ्या जॉबच्या पहिल्या तीन वर्षामध्ये एक रुपयासुद्धा कुठेही इन्व्हेस्ट केला नव्हता, कारण की हे गोष्ट मला माहितीच नव्हती की पैसे इन्व्हेस्ट का करायचे. मला हे माहीत होतं की लोक पैसे इन्व्हेस्ट करतात, पण त्याच्या मागचं कारण काय हे मला माहीत नव्हतं. मला हे माहीत नव्हतं की कंपाऊंडिंगचा फायदा होतो जेव्हा आपले पैसे जास्त ग्रो होतात, आणि त्याचा फायदा तेव्हाच होतो जर का तुम्ही लवकर सुरुवात केली आणि जास्त वर्ष तुम्ही इन्व्हेस्टेड राहिला तर. त्यामुळं मी माझ्या आयुष्याचे तीन वर्ष वाया घालवले आणि मी काहीच पैसे इन्व्हेस्ट केले नाहीत. तर प्लीज जर का तुम्ही फिफ्टी थर्टी ट्वेंटीचा रूल फॉलो केला तर जे ट्वेंटी पर्सेंट पैसे राहतात ते तुम्ही इन्व्हेस्ट करण्यावरती लक्ष द्या, जेणेकरून तुमचे पैसे खूप जास्त ग्रो होतील जेव्हा तुम्हाला जास्त जी गरज असेल तेव्हा. तर ही चूक जी मी केली होती इन्व्हेस्टमेंट न करण्याची, ती प्लीज तुम्ही करू नका. आता आठवी चूक मी तुम्हाला सांगण्याआधी जर का तुम्ही अजून पण चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल आणि व्हिडिओला लाईक केलं नसेल तर प्लीज करा. आठवी चूक आहे म्हणजे health insurance and term insurance न घेणं. कसं असतं हे टर्म इन्शुरन्स आणि हेल्थ इन्शुरन्स, जेव्हा तुम्ही लहानपणी घेता, लहानपणी म्हणजे तुमच्या करिअरच्या सुरुवातीला घेता, त्यावेळेस तुम्हाला स्वस्तात पडतात, कारण की तुम्ही लवकर आजारी पडत नसता, तुमची हेल्थ चांगली असते, ह्या सगळ्या गोष्टी. त्यामुळं जर का तुम्ही लवकर घेतला तर तुम्हाला प्रीमियम कमी पडतो, आणि जसं जसं तुम्ही काही वर्ष घालवता आणि नंतर घेता त्यानंतर तुम्हाला तो एक्सपेन्सिव्ह व्हायला चालू होतो, कारण तुम्हाला जास्त पैसे भरावे लागतात.
तर जेव्हा तुम्ही जॉबला लागता तेव्हा लवकरात लवकर तुम्हाला जेवढं पॉसिबल असेल तेवढा कव्हरचा हेल्थ इन्शुरन्स आणि टर्म इन्शुरन्स घ्या, जेणेकरून तुम्हाला पुढं जाऊन त्याची प्राईस जास्त भरावी लागत नाही. टर्म इन्शुरन्सची प्राईस जी तुम्ही वयाच्या सुरुवातीला घेता तेवढीच तुम्हाला आयुष्यभरासाठी प्राईस भरायला लागते. त्यामुळं ट्राय करा की लवकरात लवकर टर्म इन्शुरन्स घेण्याचा. आता मी माझ्या करिअरमध्ये चार पाच वर्ष गेल्यानंतर टर्म इन्शुरन्स आणि हेल्थ इन्शुरन्स घेतले, त्याच्यामुळं मला प्रीमियम जास्त भरायला लागतो आणि याच्यामध्ये मला पुढं जाऊन लाखो रुपयांचा खर्च होणार आहे. तर प्लॅन करा की जसं जसं तुमचा जॉब लागला आहे लवकरात लवकर तुम्ही तुमचा हेल्थ इन्शुरन्स आणि टर्म इन्शुरन्स घ्या. बरं मंडळी, तुम्हाला आता ह्या आठ गोष्टींवरून कळालं असेल की आपण कुठल्या कुठल्या गोष्टी पहिल्या जॉबमध्ये अवॉइड करायला पाहिजेत. ह्या सगळ्या गोष्टी ऑनेस्टली मी तुम्हाला सांगितल्या ज्या पण घडल्या होत्या. तर प्लीज ह्या गोष्टी तुम्ही तुमच्या आयुष्यामध्ये इम्प्लिमेंट करा, जेणेकरून तुम्हाला ह्या गोष्टीमध्ये सामोरं जावं लागणार नाही. तुम्हाला जर का काही यामध्ये डाऊट असतील तर मला कमेंट करून नक्की विचारा. तुमच्या मित्रांना, तुमच्या कलिग्सला हा व्हिडिओ शेअर करा, जेणेकरून ते पण ह्या चुका करणार नाहीत. जर का तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओ लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि भेटूया पुढच्या शनिवारी. Thank you for watching. Stay curious. Bye bye.